नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कांद्याचा instant dosa कसा बनवायचा ते पाहणार आहे. अचानक आपल्याला डोसा खाण्याची इच्छा निर्माण होते आणि डाळ तांदळाचा डोसा करायचा म्हटलं की खूप वेळ लागतो. डाळ तांदूळ भिजत घाला, नंतर ते आंबवण्यासाठी ठेवा, असा खूप वेळ लागतो. त्यामुळे आपला डोसा खाण्याची इच्छाही निघून जाते. तर आज आपण एकदम इन्स्टंट अगदी 15 ते 20 मिनिटात हा onion dosa कसा बनवायचा ते पाहणार आहे. अगदी कमी वेळेमध्ये एकदम मस्त चविष्ट आणि एकदम कुरकुरीत असे डोसे तयार होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. झटपट होणारा हा डोसा तुम्हाला सुद्धा आवडेल आणि मुलांचे अचानक जर मागणी आली, मम्मी मला डोसा पाहिजे, तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. त्याचबरोबर या डोशाबरोबर कोकणी पद्धतीची खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. चटणी एकदम चवीला मस्त लागते. मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल आणि मुलांना सुद्धा खूप आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. झटपट डोसे बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी तांदळाचं पीठ आणि मोठा 1 चमचा बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, किंवा तुम्ही याचा आरळ बोबडा असा ठेचा करून घेतला तरीही चालेल. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर आता प्रथम आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. आता प्रथम आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, यामध्ये आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. यामध्ये रवा, तांदळाची पिठी आणि बेसनचं पीठ. याऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता, पण बेसनचं पीठ वापरल्यामुळे या डोशांना रंगही छान येतो आणि चवसुद्धा मस्त लागते. त्यासाठी मी इथे बेसनच्या पिठाचा वापर करते आहे. 1 चमचा अख्खं जिरं घातलेलं आहे. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घ्यायच्या. चवीनुसार मीठ घालूया, कोथिंबीर घालूया. तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर तुम्ही कमी जास्त घालू शकता. एक कांदा एकदम जेवढा तुम्हाला बारीक कांदा चिरता येईल तेवढा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यामध्ये तुम्ही एकदम बारीक असा चॉप करून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं एकदम पातळ असं बॅटर तयार करून घेऊया.
सुरुवातीला थोडंसं पाणी घालून यातल्या पूर्ण गुठळ्या मोडून घ्या आणि नंतर यामध्ये बाकीचं पाणी घालून घ्या. यामध्ये आपण रवा घातलाय त्यामुळे हे बॅटर तयार होण्यासाठी 10 ते 15 मिनिटे आपल्याला लागतील, कारण रवा आणि तांदळाची पिठी सुद्धा छान भिजली पाहिजे तरच आपले डोसे सुद्धा छान होतील. आता यामध्ये आपण आणखी पाणी घालूया. यामध्ये साधारण 1 ग्लास एवढं मी पाणी घातलंय, पण हे बॅटर आणखी घट्ट आहे, यामध्ये आपण आणखी पाणी घालूया. साधारण 1.5 ग्लास एवढं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम पातळ असं हे बॅटर आपलं तयार झालंय. हे डोशांसाठी एकदम परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हा चमचा बाजूला काढूया आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 15 मिनिट आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आपलं बॅटर भिजतंय तोपर्यंत आपण मस्त अशी चटणी करून घेऊया. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी, अर्धी वाटी डाळे घेतलेले आहेत, 2 चमचे दही घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 1 हिरवी मिरची, 4 लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सुरुवातीला हे खोबरं घालून घेऊया. एकदम चवीला भन्नाट लागणारी अशी ही चटणी तयार होते. अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही इडलीसाठी बनवू शकता, डोशांसाठी बनवू शकता. आता यामध्ये आपण हे दही घालूया. तुम्हाला जर दही घालायचं नसेल तर एका लिंबाचा रस काढून तुम्ही यामध्ये घालू शकता आणि चवीनुसार मीठ घालूया. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं हे चटणी तयार करून घेऊया. एकदम मस्त अशी आपली चटणी तयार झाली. एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण चटणीसाठी तडका तयार करून घेऊया. त्यासाठी 1 चमचा मी तडका पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. यामध्ये प्रथम आपण मोहरी घालूया, थोडंसं जिरं घालूया, 1 हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडासा हिंग घालूया. मस्त अशी चटणी आपली तयार झाली. आता आपण डोसे तयार करायला घेऊया. डोसे करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. जेव्हा आपण डाळ तांदळाचा डोसा तयार करतो त्यावेळेस तवा एकदम नॉर्मल असा गरम करून घेतो आणि नंतर त्याच्यावरती पाण्याचा हपका देऊन नंतर आपण डोसा तयार करून घेतो. पण इथे अगदी उलट आहे, कारण जेव्हा असं पातळ बॅटर तयार केलं जातं आणि इन्स्टंट डोसे तयार केले जातात त्यावेळेस मात्र तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आहे, तरच त्या डोशांना छान जाळी पडते. तर तवा आपला छान गरम झालाय. आता याला आपण तेल लावून घेऊया.
बॅटर सुरुवातीपासून अगदी तळापासून असं हलवून घ्या आणि जर तुम्हाला बॅटर भिजल्यानंतर खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आणखी पाणी घालून हे बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम पातळ असं हे बॅटर आहे आणि असंच आपल्याला इन्स्टंट डोसे करण्यासाठी लागणार आहे. तवा आपला छान गरम झालाय. आता याच्यावरती आपण हे बॅटर घालवूया. जेव्हा जेव्हा आपण डोसा सोडतो तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळेस आपल्याला हे बॅटर तळापासून हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला बॅटर सोडताना कधीही तव्याच्या बाजूनी सोडा आणि नंतर मध्ये सोडा, कारण तव्याला मध्ये खूप हीट असते, खूप गरम झालेला असतो आणि बाजूनी कमी झालेला असतो. त्यामुळे असं सोडताना बाजूनी सोडायचं आणि नंतर मध्ये सोडायचं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. सुरुवातीला फुल गॅस ठेवून एकदम कडकडीत तवा गरम करून घ्यायचा आणि नंतर मिडियम गॅस ठेवून एकदम क्रिस्पी होईपर्यंत हा डोसा भाजून घ्यायचा आहे. डोसा आपला सुकल्यानंतर याला वरून थोडंसं तेल घालून घेऊया. तुमचा डोसा जर मध्येच भाजत असेल तर असा तवा फिरवून तुम्ही चहू बाजूनी छान क्रिस्पी खरपूस भाजून घ्या. तुम्ही पाहू शकता आपल्या डोशाला छान असा आतून खरपूस रंग आलेला आहे आणि याच्या कडा सुद्धा उचलल्या गेलेल्या आहेत आपोआप. जसा डोसा भाजतो तसा त्या कडा उचलल्या जातात. मस्त. आता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या बाजूनी भाजून घेऊ शकता, नको असेल तर नाही भाजलं तरी सुद्धा चालेल. पण मी दुसऱ्या बाजूनी सुद्धा थोडंसं भाजून घेते, कारण यामध्ये आपण कांदा हिरवी मिरची घातलेली आहे, ती सुद्धा छान भाजली पाहिजे. दुसऱ्या बाजूनी सुद्धा 1-2 मिनिटे हा डोसा मी भाजून घेतला. खूप वेळ नाही ठेवला तरी चालेल, कारण एका बाजूनी छान खरपूस असा हा आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. मस्त मस्त असा क्रिस्पी डोसा आपला तयार झाला, तुम्ही पाहू शकताय, मस्त दिसतोय. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे डोसे सुद्धा करून घेऊया. याला तेल लावून घ्यायचंय आणि परत हे बॅटर तळापासून असं ढवळून घ्यायचंय, हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे तव्यावरती सोडूया. मस्त.
मस्त असा झटपट तयार होणारा कांद्याचा डोसा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. एकदम मस्त आणि जाळीदार डोसे तयार होतात. एकदम दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायला तर एकदम मस्त लागतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. आता तुम्ही म्हणाल की इथे सुरुवातीला डोसे कुरकुरीत झाले होते, आता हे जरासे मऊ पडलेत, याचं कारण काय? तर याचं कारण सुद्धा मी तुम्हाला सांगते. मी यामध्ये रंग आणि चव छान येण्यासाठी बेसनचं पीठ घातलेलं आहे. त्यामुळे जेव्हा डोसे थंड होतात त्यावेळेस थोडेसे ते मऊ पडतात, पण तुम्ही जेव्हा गरम गरम डोसे खाल तेव्हा छान असे कुरकुरीत होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. लहानांसाठी कराल किंवा मोठ्यांसाठी कराल, सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर एकदम चविष्ट अशी चटणीसुद्धा झटपट होणारी आहे. या पद्धतीने नक्की करा, चटणीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.